नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं सोयाबीनची भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं सोयाबीन वड्या घेतलेला आहे भिजून, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, मसाला आहे इथं लाल मिरची पावडर, हळद, जिरे, गरम मसाला आणि मीठ घेतलेला आहे. तर चला आता आपण रेसिपी करूया.
तर आता आपण सोयाबीन मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सोयाबीन बारीक दळून घ्यायची आहे. तर आता आपण इथं कढई गरम केलेली आहे. तर आता आपण त्याच्यात तेल टाकूया. तर आता आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत, बारीक चिरलेला लसूण, कांदा, आता आपण ते परतून घेऊया.
तर आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत, बारीक चिरलेली शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर छान असं परतून घेऊ.
आता आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत, मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. छान असं आपण ते एकजीव करून घेऊ. आता आपण बारीक दळलेली सोयाबीन टाकणार आहोत.
छान असं आपण ते परतून घेऊया. तर आता आपण हे पाच मिनिटासाठी वाफेवर वाफळून घेऊया. तर आपली सोयाबीन भुर्जी तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपली सोयाबीनची भुर्जी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.